हाय भाऊ बहिणींनो, नमस्कार. तर भाऊ बहिणींनो, बघा आता भांडे घासली. ते राजचं होतं होतं ना बघूल भाऊ बहिणींनो, बघूल म्हणजे म्हणजे बघा आता घासलं भाऊ बहिणींनो बाहेर. तर बसलो होतो असं भाऊ बहिणींनो, म्हणलं काय करा मला बी काय म्हणलं व्हाय ना बाबा तर. आणि काय तर भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो, काय टी व्ही बंद आहे भाऊ बहिणींनो. आता त्याला झालं असेल चार पाच महिना, म्हणजे त्याला त्याला झालं बघा चार पाच वर्ष झालं टी व्हीला बंद आहे ती. आता म्हणलं भाऊ बहिणींनो, तर आपलं म्हणलं म्हणलं कर म्हणून टी व्ही तर म्हणलं बघायला असावा लावून घ्यावा. मग काय काय झालं भाऊ बहिणींनो, ते जे आहे का नाही फिटर ते टी व्हीचं ते करते ते ते म्हणतात सकाळच्याला येतो, मग आता आम्हाला काम आहे. तर म्हणलं भावा बहिणींनो, आता उठच्याला मी कामाला गेलो, कुठे कुठे कामाला गेल्या मग त्यांना म्हणलं मग कामाला जायचं उडीच्याला म्हणलं, मग उडीच्याला म्हणलं व- व- किती वाजता यायचं असं. तर ते म्हणलं तू येतो कधी घरी? मी म्हटलं येतो मी येतो पाक पाच सहा सात वाजता. मी म्हणलं तवा करू. म्हटलं मग आता नाही तुम्हाला जमणार, म्हणजे मागाशी म्हणलं चार वाजता चार वाजता म्हणलं केलं असतं तर. म्हणलं नाही लागा मला काम आहे थोडं थोडं बाहेर चाललो आहे म्हणलं, जाऊ म्हणलं. मग अं, म्हणलं बघू म्हणलं मग आता एखाद्या वेळेस. त्या भाऊ बहिणींनो म्हणजे दोघे बहिणी एकत्र आल्या इतकं मस्त वाटलं ना भाऊ बहिणींनो, मला पण लय भारी वाटलं. एवढ्या दिवस म्हणजे एवढ्या महिन्यातनं एवढ्या वर्षातनं दोघी बहिणी बहिणीला लावू एकामेकाला लागले बोलायला. म्हणजे मात्र एवढं हा, त्या एका ना भाऊ बहिणींनो आनंद झाला आहे का ना आनंद लय मला आनंद झाला आहे. तुम्हाला सांगतो मी भाऊ बहिणींनो, ते दोघे जरी एक झाले असले ना भाऊ बहिणींनो, पण आम्ही दोघं एक अजिबात होणार नाही आणि शक्यच नाही बापा भाऊ बहिणींनो, शक्य नाही. दोन भाऊ दोघं भाऊ भाऊ एकत्र यायचं अजिबात शक्यच नाही. का तर भाऊ बहीण एकत्र येऊन करायचं या त्यापलं ते त्यापलं ते त्यापलं तो त्याचा परपंच हा हटतो या बघतो झाले ते. आणि सारखं व्हिडिओमध्ये काय त्याचं ब भाषण आहे, समजासाठी केलं मग समजे कळले. आ, काय केलं आहे ना समजासाठी? हां, ह्यांना काय एवढं केलं या सारखं त्याचं ते देतोय भाषण, माझा हात फाटला, माझं हे झालं. आता हे आता हे बाहुबली आता ते एवढं काम करतो ते काय ते आमच्या स्वतः करतोय काय ते.
त्याच्या ज्या असलेल्या बायका पोरं भाऊ बहिणींनो त्यांना ते ठेवतोय ठेवतोय बघा कम कमवून. तर माझं काय मी आता भाऊ बहीण आता मला कुठं कामाला येईल ते तिकीट लागेल तिकडे कामाला जातोय मी. आता मी तर का थांबलं भाऊ बहिणींनो म्हणजे घरी आता म्हणजे म्हणलं टी व्ही चालू म्हणलं करावा. आणि बापून तर समजा फिटिंग केलेच आहे भाऊ बहिणींनो. म्हणलं टी व्ही तर म्हणलं बघा असावा भाऊ बहिणींनो, म्हणजे आता करमणूक तर कोण नाही भाऊ बहिणींनो. तसं बी मी एकटा घरी असतो आणि तसं मला काय एकाची बी लागत नाही ग इथं गरज. मी असंच मोकळाच आहे भाऊ बहिणींनो, एकटाच असतो मी, मला कोण लागत नाही इथं. मग म्हणलं आपलं टी व्ही म्हणलं चालू केला का ना भाऊ बहिणींनो, तर आपलं म्हणलं बघा बघायला येईल आपलं असं करमणूक बघायला मग टी व्ही म्हणलं भाऊ बहिणींनो. तर भाऊ इथनं तरी म्हणलं केबल तरी घ्यायची म्हणजे वायर टी व्ही जोडायचं म्हणलं ना भाऊ बहिणींनो इथं तरी कुठनं ना कुठनं वायर आता आणावं लागेल. त्याच्यापेक्षा तर तसले जे आहे का ना काय म्हणत असले मिशी बिशन भाऊ बहिणींनो, त्यापेक्षा तसले मिशन आहे का नाही कुणास ठाऊक ते करायची चालू करायची काय ते आपलं ते होल मा होल मारायची मशीन, त्याच्यापेक्षा आहे का ना काय माहिती त्या फिटिंगवाला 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 पैसे म्हणजे नसते, पण ह्या ह्या टी व्हीवाला त्याला म्हणलं तेवढं बघ म्हणलं का म्हणलं करमणूक म्हणजे मला बघायला काहीच नाही. आता हाय आता हाय हाय मोबाईल, पण काय म्हणलं बाबा भाऊ बनवून ते बी ते बी म्हणायचा सारखं मला मलाच बघतोय हो, ते बी दमून रमून जायचं. त्यापेक्षा म्हणलं आपलं टी व्ही चालू करा भाऊ बहिणींना. तिकडे एखादा म्हणलं बल जोडावा म्हणलं बाहेर भाऊ बहिणींनो, तिकडं लय अंधार झाला या. काय झालंय तुम्हाला सांगतो. एका ना भाऊ बहिणींनो कुठला काय आपलं ते शेड शेड तिथं म्हणलं बल जोडावा. आणि बाबा त्यातला त्यातला बल होता ना, त्याला बल असतो वर, त्याचा त्याचा प्रकाश संध्याकाळ पाडायचा. पण काय झालं भाऊ बहिणींनो, ते बल जळला काय कोणास ठाऊक जळला का काय, त्यामुळं प्रकाश पडत नाही, समजा अंधा अंधार समजा अंधारच आहे. म्हणलं तिथं एखादा बल जोडावा म्हणलं भावा बहिणींनो.
इतकं मच्छर झालं ना भाऊ बहिणींनो घरात, नुसता डास आणि मच्छर, म्हणजे मच्छर म्हणजे डास मच्छर लय येतं बघा घरात, लय नुसतं कुठे चावतं ते भाऊ बहिणींनो, कसा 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 कसा. आणि किडकाने दमावले भाऊ बहिणींनो, किडकं एक आहे ती किडकं कुठं बी घुसते ती या. भाऊ बहिणींनो ते वायर होता ना कालच्या वायर आहे फॅनची ना कुठली ह्याच्यात एक ह्याच्या वायर आहे पंख्याची ब बालाची. तर बाबा बहिणींनो काय काल फिटिंग केल्यामुळं त्यांनी काय वायर कुठे ठेवलीच नाही जोडायची. तर पक्षी मला असं बरं वाटतं भावा बहिणी फिटिंग केल्यावर, फिटिंग केलं बरं वाटतं. असं कुठे वायर म्हणलं का नाही, मग पाऊस आला त्यातनं पाण्यात येते वायरवनं. मग म्हणलं जाऊ ते पैसे गेले तर म्हणलं फिटिंग चालू आहे, म्हणजे म्हणलं करावी आपली. भाऊ बहिणींनो म्हणजे काय काय बाबा म्हणणं आहे की मी आईचं पैसे समजा पैसे समजा आईचं मोडावतो या कुठलं पैसं ते पैसं सापडलेलं. तर असं का ना भाऊ बहिणींनो समजा पैसे ते ते का ना आपले एकटं आहे का नाही एकटं आहे एक एकटं ताईकडे समजा पैसे आहेत भाऊ बहिणींनो, त्यातले मी रुपा माणसाचा रुपा सकट नाही घेतलेला. आणि मग मला ते नको, पण ते आईचं पैसे मला नकोच भाऊ भाऊ बहिणींनो, नका मला पैसे यायचं काय करायचं आहे मला, त्यांच्या उपयोग उपयोग आहे पैसे त्यांना पडतात भाऊ बहिणींनो, नका आपल्याला पैसे. पण काय करायचं भाऊ बहिणींनो पैसे घेऊन, त्याला गरज आहे, त्याला लागतात पैसे, आपल्याला काय गरज आहे का आपल्याला कशी. आता काय करतो भाऊ बहिणींनो, वायर आहे का नाही ही वायर आहे म्हणजे एक करतो आता भाऊ बहिणींनो वायर मी थोड्यातनं काढतो तुकडा आणि करतो.
काय होतं भाऊ बहिणींनो, ते मोबाईल प ठेवला का नाही खालीच पडतोय. त्याला आता म्हणलं तसलं आणायचं स्टँड बरं का, स्टँड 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 आणायचं म्हणलं पण कुठं भेटतं काय माहिती भाऊ बहिणी स्टँड कुठं असतं काय माहिती स्टँड आणायचं एक मोबाईल स्टँड भावा बहिणी. काढली तोडून पकडून त्याला जोडतो भावा बहिणी, चेन जोडतो. मी भाऊ बहिणींनो ते दोघी म्हणजे दोघी बहिणी बहिण्या त्यांना मागाशी लावे घेतलं होतं बरं का. म्हणजे मला बी लय बरं वाटलं भावा बहिणींनो, म्हणलं लागले बोलायला. आता मग आईला बी म्हणलं आनंद होईल भावा बहिणींनो. तुम्हाला सांगतो भावा बहिणींनो, तू दोघं जरी एकामेकाला बो बोलत बोलत लागले का नाही बा भावा बहिणींनो, मी आमचा अजिबात अजिबात दोघांचं आमच्या अजिबात नाही बघा पटणार तरी. हां, हे काय आता घेतो होता घेतो होता वय पटवून, मग मलाच नाही घ्यायचं पटकून कोणावर. मला गुटोळा झालाय.
ऐक वायर निघते तुटून. त्यातल्या पकड भेटते वाटत असले बारकी तर काढायची वायर. कुठे भेटते काय माहीत, आणावी लागेल. चला बापा बहिणींनो, कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.